भविष्यातला चाळीस वर्षाचा जाहीरनामा तयार, उमेदवार भागवतराव सोनवणे पाटील यांची विशेष मुलाखत.
आता आपण प्रश्न विचारला की ही निवडणूक नक्की विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे की जातीच्या मुद्द्यावर होणार आहे, तर मी आपल्याला स्पष्टपणे सांगितलं की ही निवडणूक जातीच्या मुद्द्यावर होणार आहे आणि त्या दोन्ही बाजूनी तशी मानसिक तयारी केली आहे. प्रतिस्पर्धी उमेदवाराला सुद्धा स्वतःचा जाहीरनामा काढता आला नाही. मी एक स्वतंत्र उमेदवार, छोटा उमेदवार असून सुद्धा माझा अकरा कलमी जाहीरनामा मी प्रसिद्ध केला आहे. भविष्यामध्ये मी काय करू शकतो, माझ्याकडे प्लॅनिंग आणि नियोजन आहे. येत्या चाळीस वर्षामध्ये येवल्याची लोकसंख्या गृहीत धरून त्या लोकसंख्येला किती पाणी लागेल याचा मी हिशोब काढला आणि ते पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी येवला शहर आणि तालुक्याला किती पाणी लागेल आणि त्या पाण्याची उपलब्धता कशी करायची याच्याबद्दल माझं बारीक नियोजन आहे. त्याचा मी जाहीरनामा प्रसिद्ध केला. कुठल्याही बलाढ्य उमेदवाराला स्वतःचा जाहीरनामा सुद्धा प्रसिद्ध करता आला नाही. ही इथली शोकांतिका आहे. ही राज्यातली कदाचित एकमेव निवडणूक असावी या मतदारसंघातली की जिथे उमेदवाराचा जाहीरनामाच नाही, दोन प्रमुख पक्षांच्या उमेदवाराचा. त्याचवेळी मात्र एक तरुण येतोय आणि त्याने सर्व प्रकारचा अतिशय उत्कृष्ट जाहीरनामा जो भविष्यातील चाळीस वर्षाचा विचार करतोय असा मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आता आपला उपप्रश्न असा होता की येवल्यात जी पूर्वी विकास कामं झाली आहेत त्याच्या दर्जाबद्दल आपलं काय मत आहे, तर माझं असं मत आहे की मी त्यांच्या हेतूवर शंका घेत नाही. त्यांना काम करायचं होतं, त्यांनी ते काम मंजूर करून आणलं, त्या कामाला जो आवश्यक निधी असतो तो त्यांनी निधी आणला, परंतु ती कामे खरीच गुणवत्तापूर्ण झाली का याच्यावर मात्र नक्कीच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण बघतोय की आज झालेला रस्ता ज्याची जर गॅरंटी तीन वर्षाची असेल तर तोच रस्ता एक वर्षात उखडून कसा जातो, याच्यामध्ये नेमकं कारण काय, याच्यामागे काही अर्थकारण दडलं आहे काय, याच्यामागे काही ठेकेदारांचा काही त्यांना समृद्ध करण्याचा प्रयत्न आहे काय, का याच्यामध्ये काही अधिकारी भ्रष्टाचार करत आहेत का, हाच हा शोध घेण्याचा विषय आहे. या या विषयाच्या मी खोलात गेलेलो नाही, मला त्याबद्दल बोलायचं नाही, परंतु हा विषय नक्कीच महत्त्वाचा आहे. माझं असं मत आहे की जर सरकार जर एखाद्या गोष्टीवर गोष्टीसाठी खर्च करण्यासाठी शंभर रुपये जर देत असेल तर तिथं शंभर रुपयेच सरकारने खर्च केले पाहिजे, सरकारच्या वतीने खर्च केले पाहिजे. सरकारने त्याची खात्री बाळगली पाहिजे की शंभर रुपये तिथे नक्कीच वापरले जातील. परंतु माझ्या असं निदर्शनास आलं आहे की शंभर रुपयाचा जर रस्ता मंजूर जर झाला असेल तर तो फक्त तीस रुपयाचा मानला जातो. दर्जाहीन त्याच्यामध्ये साधनं वापरली जातात, दर्जाहीन खडी वापरली जाते, दर्जाहीन सिमेंट वापरलं जातं, दर्जाहीन वाळू वापरली जाते. अशा पद्धतीचे निकृष्ट कामे होतात. आणि मी हे कामं फक्त निकृष्टचा हा जो प्रश्न आहे हा फक्त येवल्यापुरता मर्यादित नाहीये, हा प्रश्न महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी ठेकेदार आणि अधिकारी यांची सांगड आहे आणि या सांगडीमधून त्या त्या भागातील जे लोकप्रतिनिधी आहे त्यांचं अर्थकारण दडलेलं आहे आणि त्या अर्थकारणातूनच या लोकांनी लोकशाहीला आव्हान दिलेलं आहे. आणि लोक आज असं म्हणायला लागलेत की तुमच्याजवळ जर निवडणूक लढवायची असेल, तुम्हाला लोकप्रतिनिधी व्हायचं असेल तर कमीत कमी तुमची सुरुवात पन्नास कोटीपासून झाली पाहिजे. मग प्रतिस्पर्धी उमेदवार पुढे येतो, तो म्हणतो माझ्याकडे शंभर कोटी आहे, मीच जिंकणार. त्याच्या पुढचा प्रतिस्पर्धी पुढे येतो, तो म्हणतो मी दोनशे कोटी खर्च करणार. त्याच्या पुढचा प्रतिस्पर्धी येतो, मी तीनशे कोटी खर्च करणार. अशा पद्धतीने निवडणुका या सर्वसामान्य माणसापासून दूर नेण्याचं षडयंत्र प्रस्थापित राजकारण्यांनी आता सुरू केलं आहे. म्हणजे इथून पुढे लोकांच्या मनात आपली दहशत निर्माण व्हावी आणि कुठलाही सर्वसामान्य माणूस ज्याच्याकडे लाख दोन लाख रुपये असतील त्यांनी कोणत्याही निवडणुकीस उभं राहू नये. निवडणूक आयोगाने जी चाळीस लाखाची मर्यादा घालून दिली आहे विधानसभेला, त्या चाळीस लाखाच्या मर्यादेमध्ये कोणत्याही उमेदवाराने प्रयत्न सुद्धा करू नये अशी या लोकांची धारणा आहे. थोडक्यात आपल्याला प्रतिस्पर्धीच नको, म्हणजे तालुक्यात जे कोणी धनाढ्य असतील, कोट्याधीश असतील त्यांनीच निवडणूक लढवावी असा या लोकांचा प्रयत्न आहे. आणि त्या बाबतीत मात्र त्यांचे एकमत आहे. वरवर जरी ते एकमेकांचे विरोधक वाटत असतील तरी आपल्याला दुसरा प्रतिस्पर्धी नको आणि दुसरा प्रतिस्पर्ध्याला कमजोर समजण्याचं ते दाखवत आहेत. पण आतून माझे जे दोन्ही प्रतिस्पर्धी आहेत ते हादरलेले आहे आणि माझा असा पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये परिवर्तनाची एक लाट आलेली आहे, एक सुप्त लाट आलेली आहे आणि काही तरुण सुप्तपणे काम करत आहेत, काही तरुण अभ्यासक, शिक्षण क्षेत्रातील लोक यांना माझा जाहीरनामा कळला आहे आणि त्या कळलेल्या जाहीरनाम्यामधून मला असं वाटतं की सुप्तपणे एक बदल होईल, एक अंडरकरंट चालू आहे आणि त्या अंडरकरंटमधून मंत्री भुजबळ यांचा नक्कीच पराभव होणार आहे आणि माझा विजय होणार आहे, हा माझा दावा आहे.
मला.